या गव्हाच्या पिठाच्या चपात्या नसून तांदळाच्या पिठाच्या भाकरी आहेत. तर आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठाच्या भाकरी करून दाखवणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे तांदळाच्या पिठाच्या भाकरी आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया आणि पूर्ण रेसिपी बघा. आता मी ते एक बाउल घेतले आणि बाउलमध्ये मी 1.5 कप तांदळाचं पीठ घेणार आहे. तुम्ही तुमच्या घरातील कुठल्याही एक भांडं घेऊ शकताय, म्हणजे वाटी, ग्लास काही घेऊ शकता, त्याच्या मापाने तुम्ही हे पीठ घेऊ शकता. तर मी ते कप घेतलं आहे, या कपाने मी 1.5 कप पीठ घेतले तांदळाचं. आता तुम्हाला किती भाकरी पाहिजे त्यानुसार तुम्ही माप घेऊ शकता. आता या 1.5 कप पिठामध्ये 5 भाकरी आरामशीर होतात. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये त्याच कपाने मी दीड कप पाणी टाकून घेतले. आता या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे, थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं तेल टाकलं आहे. आता या पाण्याला आदन येऊ द्यायचं आहे आणि आदन आल्यानंतर लगेच हे पीठ टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही प्रोसेस आपल्याला लवकर करायची. तर असे मिक्स करत राहायचं आहे 2 मिनटं आणि 2 मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर गॅस बंद केला आहे मी. आता इथे मी 2 मिनटं अजून झाकण ठेवणार आहे आणि असंच राहू देणार आहे. आता 2 मिनटानंतर मी ते पीठ परत मिक्स करून घेतले आणि इथे मी ताटात काढून घेतलं आहे. आता याला आपल्याला चपातीच्या पिठासारखं छान मऊसूद मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ गरम असतं ना, म्हणून याला पहिले वाटीच्या सहाय्याने असं मॅश करत मळून घ्यायचं आहे. तुम्ही वाटी पण घेऊ शकता किंवा ग्लास घेऊ शकताय. आता मी हे सर्व पीठ असं काढून घेत आहे आणि वाटण्याचं मॅश करून घेत आहे. असं हे गरम असल्यामुळं पहिलं असं करून घ्यायचं थोडं वाटीने किंवा ग्लासाने, आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर हाताने करायचं आहे. तर हाताला पण आपल्या गरम लागतं म्हणून थोडंसं आपण थंड पाणीसोबत घ्यायचं आहे. तर मी ते एका बाउलमध्ये थंड पाणी पण घेतलं आहे थोडंसं. आता या वाटीचं पण मी काढून घेत आहे सारं पीठ लागलेलं. आता इथे मी थंड पाणी घेतलं आणि ते थंड पाणी हाताला लावून घ्यायचं आपल्याला आणि हे पीठ मऊसूद मळायचं आहे, छान मळून घ्यायचं आहे याला. जसं आपण चपात्याच्या पीठ मळतो तसंच मळायचं आहे. असं त्याला मळत जायचं आहे. असं आपण दाबून दाबून मळलं ना मग खूप छान भाकर होते आणि साईडनी तुटत पण नाही. तर साईडनी नाही तुटायला पाहिजे म्हणून असं याला मळत राहायचं आहे. पाण्याचा हात घ्यायचा आहे, मळायचं आहे, पाण्याचा हात घ्यायचा आहे, मळायचं आहे. बघू शकताय.
आता हे मळून झालेलं आहे आणि याचे मी 5 उंडे करून घेत आहे. म्हणजे एवढ्या पिठामध्ये 5 होतातच भाकरी. आता तुम्हाला भाकरी जास्त करायची आहेत तर तुम्ही त्याच कप्पा म्हणजे तुम्ही काय पण असं भांडं घेणार ना मापाला तर त्याच मापाच्या साहाय्याने पीठ वाढवू शकताय. आता 2 मिनिटाला असं ठेवायचं आहे. मी साईडला थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता या भाकरीना आपण थापून पण करू शकते आणि लाटून पण करू शकते. तर मी तुम्हाला आता अशी लाटूनच दाखवणार आहे करून. असं उंड्याला पीठ घ्यायचं आहे आणि असं थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि असं चपाती लाटल्यासारखं आपल्याला सगळीकडून लाटून घ्यायची आहे. आणि याला जास्त जोर देऊन नाही लाटायचं आहे, असं वरतूनच लाटून घ्यायचं आहे. साईड साईडने पहिले लाटायचं, नंतर मध्ये लाटायचं आहे. छान अशी भाकर लाटून घ्यायची आहे. आता भाकर लाटून झालेली आहे आणि ते मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि तव्यावर मी भाकर, तवा थोडा गरम होऊ द्यायचा आहे, मग नंतर आपल्याला त्यावर भाकर टाकायची आहे आणि त्यावर थोडंसं पाणी लावायचं आहे भाकरीला आणि एक साईड थोडी भाजू द्यायची आहे आणि भाजल्यानंतर अशी पलटी करायची आहे आणि अशी अलटीपलटी करून छान भाजून घ्यायची आहे. बघू शकता की टम्म फुगत आहे भाकर, खायला पण खूप छान लागते, एकदम मऊ होते ही भाकर. आता अशाच मी सर्व भाकरी करून घेणार आहे. आता इथे मी सर्व भाकरी करून घेतल्या आहेत. बघू शकता किती नरम भाकर झाली आहे बघा. आता इथे मी थोडीशी वाटीत भाजी घेतली आहे. इथे मी लाल भोपळ्याची भाजी घेतली आहे. तुम्ही कुठली भाजी घेऊ शकता किंवा चटणीसोबत पण खाऊ शकता. इथे मी थोडासा ठेचा पण घेतला आहे. आता रेडी झालेली आहे माझी ही रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.